बाई हे पिडाळ कुठे गेलं काय माहिती, सकाळपासून आलंच नाही. सगळे घरात काम करून करून मी परेशान झाले. कुठे गेलं काय माहिती. सकाळपासून एकटीलाच काम करावं लागतं. हे येऊन नुसतं खातं पितं. रोज किती लोक येतात, 10-15 लोकांच्या उधाऱ्या घेऊन ठेवल्यात. मी तरी किती लोकांना आवरू? नुसतं डोक्याला ताण झालाय. रोज दारापुढं नवीन माणूस येऊन उभं टाकतो. काय बाई काय करावं ह्या माणसाचं, मला तर काहीच कळत नाही. नुसतं डोक्याला ताण झाला ह्या माणसामुळं. हे देव, नुसता जीव चाललाय काम करू करू, कोणालाच माझी दया येत नाही. देवा, मला तर लयच कंटाळा आलाय. असं वाटतं जाव माहेराला, तर थांबूच नाही.
त्या रंग्याला सुट्टीच द्यायची नाही कुठल्या परिस्थितीत, पैसे मिळालेच पाहिजेत.
तुम्ही फक्त सांगा, डायरेक्ट उचलितो त्याला मी.
हा, कारण बऱ्याच दिवसापासून त्यांनी चाळे लावलेले आहेत.
हा बघू, लय नाटक केले त्याचे.
हा, बऱ्याच दिवसापासून नाटकं चालेल.
हा
चाल रंग्या, अरे रंग्या, बऱ्याच दिवसापासून चाळे लावले, कुठे गेला कुणास ठाऊक. रंग्या, रंग्या, अरे रंग्या कुठे गेला रंग्या? नुसते थापा मारतो किती दिवसापासून, पैसे दिले नाही. काय लबाड बोलतो, काय लबाड आहे? कोण आहे इथं? कोण आहे घरात? कोण आहे?
आले आले. अहो कोण तुम्ही?
मी सावकार आहे. रंग्याने माझ्याकडून पैसे आणले ते एक वर्षभर झाला, नुसता थापा मारतोय.
अहो कुठे त्याच्या नादी लागता, कुठं पडला असेल पिऊन, मला बी माहित नाही कुठे.
मग आता पैशाचं कोण काय करायचं, आम्ही काय करायचं, कोणाला मागायचे पैसे?
बरं बरं, तुम्ही चिडू नका, या तुम्ही घरात या.
कमाले बा तुमच्या पुढं.
या या, बसा
चल रा.
बसा बसा.
रंग्या गेला कुठं?
अहो मलाच माहित नाही, सकाळी उठून कुठं गेले काहीच माहित नाही मला.
ते काय सांगू नका, आम्ही लय लय दिवसापासून त्याच्या तपासावर, पण आम्हाला बी सापडा नाही, त्यामुळे आज घरी यावं लागलंय आम्हाला.
बसा बसा तुम्ही बसा.
आम्हाला परेशान केलाय खूप. हे असं असतं काय कुठं?
पैसे पाहिजेत आम्हाला.
अहो तो रोज रोज 4-5 लोक येतात आमच्या दाराशी.
बस इथं, बस इथं.
आता किती किती ना तोंड देऊ मी बाय माणूस.
आम्हाला खूप दिवसापासून थापा मारायचं काम चालू आहे, आम्ही परेशान झालो. किती बाऱ्या फोन करतो तरी फोनही उचलत नाही. असं असतं का?
अहो म्या बी परेशान झाले, त्या माणसाचं मला काहीच कळत नाही.
ते काय सांगू नका, आम्हाला पैसे पाहिजेत,
आम्हाला पैसे पाहिजेत, आम्ही पैसे न्यायला आलो, आम्ही पैसे घेऊनच जाणार.
नाही तर या झाली आज लागन आता.
हा, आम्हाला परेशान केलं, आम्ही काय करा पुढचं पर्याय?
अहो आता
आम्हाला काही लेकरं बाळ आहे का नाही? बऱ्याच दिवसापासून थापा मारायचं काम चाललंय, बऱ्याच दिवसापासून आम्ही वाट पाहतोय, आज येईल उद्या येईल. हे असं का थापा मारायचं आम्हाला? आम्ही आज पैसेच घेऊन जाणार आहे.
आम्हाला पैसे पाहिजेत मॅडम.
अहो शांत व्हा सावकार, मी पाणी घेऊन येते.
नाही नाही, पाणी बिणी अजिबात नाही. आम्ही काय पाणी प्यायला नाही आलो, आम्हाला पैसे पाहिजे इथं.
अहो देते की, त्यांना येऊ तर द्या, ते आल्यावर देऊ ना.
हा मग त्याला बोलून घ्या, कुठे तर फोन बिन लावा.
अहो तो माणूस कुठे गेला मला काही बी माहित नाही.
कुठं बिटं आम्हाला काय म्हणे नाही, आम्ही नाही तर उद्याच्या लगेच पत्रे बित्रे खोलून नेतो इथले.
अहो असं काय बोलता तुम्ही?
ते काय सांगू नका, लय दिवसापासून आम्ही परेशान झालो, त्यामुळं आमचे पैसे आम्हाला पाहिजेत.
अहो शांत बसा, मी पाणी घेऊन येते.
पाणी बिणी काय नाही सावकार, पाणी प्यायचं नाही आपल्याला. रोज सगळे आपल्याला पाणी बाजूनच वाट लावते सगळे.
अहो काय बी काय बोलता?
नाही नाही, दुसरे पण असंच करायला लागले तुमच्यामुळं. आम्हाला पैसे पाहिजेत, आम्हाला बाकी काही नाही.
पाणी पिऊन आम्हाला भीक मागावं लागेल. असं प्रत्येकाचं पाणी पिऊन उठून जायचं म्हणल्यावर कसं व्हायचं आमचं?
अहो सावकार, अहो ते आले की देऊ ना पैसे, इतकं का बरं चिडता तुम्ही?
प्रत्येकाचं पाणी प्यायला आमचं दिवाळा निघल, आम्हाला भीक मागावं लागेल, कसं काय व्हायचं?
अहो सावकार, आम्ही गरीब माणसं की हो, थोडं समजून घ्या की हो माणसाला.
अहो गरीब आहेत मग पैसे घेताना तुम्हाला कळत नाही का?
अहो म्या घेतले का? ते माझ्या नवऱ्यानं घेतले.
हा मग त्यांनीच घेतले, त्यालाच मागायला आलो, त्याला बोलून घ्या.
अहो पण तो नाही ना.
असं प्रत्येकाचे घर सांभाळायचे आम्ही पाणी पिऊन म्हणल्यावर कसं व्हायचं? आम्ही घर सांभाळत बसले तुमचे विनाकारण.
अहो सावकार शांत व्हा की, आम्ही गरीब माणसं की.
कसं काय शांत व्हा?
थांबा मी पाणी आणते, पाणी प्या गरीबाचं.
हो सावकार, तुम्ही काय येडेत काय? ही बाया लय चालू दिसती मला. आपले पैसे घ्यायचे आणि निघायचे बघा, पाणी बिनी ह्याच्यात राड्यात काही पडू नका उगं.
अरे मला कळत नाही का मी कशी काय ती काय काय काही करीत नाही, काही काळजी करू नको. ते बघू आपण कसं काय पैसेच घेऊ आपण.
पैसेच न्यायचे तर.
ती काय जायत अडते होती, मी तिच्यापेक्षा लय पुढचा आहे.
हा
अहो हे घ्या.
नाही नाही, मला नग, मी नाही पाणी पित.
अहो घ्या की.
पी पाणी पी.
अहो
नाही नाही, मला पाणी नाही
अरे पी
प्या की, पाणीच तर आहे ते.
प्यायचं, पैसे न्यायला आलो आपण.
पी, तुला काय करायचं पी, पैसे पैसे कुठे जात नाहीत पी.
मला नाही प्यायचं पाणी, मी नसतो पाणी पित. हा हा, अजिबात नाही.
अरे पी, मी तुला सांगतो आयडिया, बस खाली.
नग नग, पाणी नाही.
पी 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 पी.
ओ पैसे सोय करा तुम्ही.
अहो सावकार शांत व्हा की, म्या मजुरी करून तुमचे पैसे 2 महिन्यात वापस देते बघा.
नाही नाही, आम्हाला आजच पैसे पाहिजे.
काय बाई, चहापेक्षा किटलीच गरम. अहो सावकार ऐका की, देते की मी पैसे, पण तुम्ही जरा शांत व्हा की.
बरोबर, तुम्ही म्हणताय म्हणून ऐकतोय, नाहीतर त्याचं अजिबात ऐकलं नसतं. आता तुम्ही म्हणताय म्हणून मी ऐकतोय, नाहीतर मी त्याचं अजिबात मनावर सुद्धा घेतलं नसतं.
ओ सावकार, तुम्ही काय ह्यांच्या बोलण्यात पकडले काय? आपण पैसे न्यायला आलेलो इथं.
अहो
अरे गपरे, तुला नाही कळायचं आयडिया ही, तू शांत बस.
आयला हे सावकार आणि हे बी काय माणसं आहेत राव.
अहो देते की मी पैसे, दोन महिन्यात तुमचं पैसे वापस देते.
बर तुम्ही म्हणताल तसं, तुम्ही म्हणताल त्याच्यात राजी आहे, काय अडचण नाही.
अहो सावकार, लय माझा नवरा नालायक आहे बघा, सगळ्यांचं पैसे घेतो आणि कोणाचं बी वापस देत नाही.
हम्म.
नुसतं पिऊन घरात पडलेलं असतं, काही काम धंद्याला जात नाही आणि काही बी करत नाही बघा.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हीच करा की आता आम्हाला
आयला हे
चालतंय चालतंय
थोडीशी, तुम्हीच आम्हासनी सवलत द्या.
सावकार एक नाही का, बया बघितली की पिघाळच, याला नुसता बयाचा नाद आहे.
चालतंय, तुम्ही म्हणताल ते, तुम्ही म्हणताल ते.
अहो सावकार, काय सांगू तुम्हासनी, तो काय बी काम धंदा करत नाही बघा. समजा मॅच करते आणि त्यानं किती लोकांचे पैसे घेऊन ठेवलेत, कोणाचे बी वापस दिले नाही. रोज 4-5 लोक आमच्या दाराशी येऊन बसतात. काय करू, तुम्ही तरी समजून घ्या बरं गरीबाला.
काय नाही, तुम्ही म्हणत असेल तसं, तुम्ही म्हणताल त्यात राजी आहे. आता तुम्ही म्हणताय म्हणून हे कुणाला सांगू नका. मी आपले तुम्ही म्हणताय म्हणून आपसातच तुम्ही काय म्हणताल त्याच्यातच राजी. चालतंय ना?
होय चालतं की.
हा, मग तुम्ही म्हणल्यावर मला काय अडचण आहे? ते ते प्याताडे, पण मी तुम्हाला तुमच्यामुळे सांभाळून घेईल ना. हा, काय अडचण आहे?
होय होय, म्या 2-3 महिन्यात तुमचं पैसे समज वापस करते बघा.
हा, अहो पैशाचं काय, तुम्ही मांड्या पैसेच मला, तुम्ही माझ्यासाठी पैसेच आहात ना. मी तुमच्यासाठी, तुम्ही इतकं म्हणताय म्हणून आज काय अडचण आहे?
यायला हे सावकार एक नाही का, बाया दिसली की पगाळच. मला नुसतं म्हणतो खोमण्या चल पैसे आणायला, चल पैसे आणायला. आणि इकडे बाया दिसली घरात एकटी की लगेच म्हणतं जाऊन द्या आणि देतो तुम्हाला सवलत. आणि काय काय सावकार रे, मला तर लय वैताग आला याचा. यायला काय सावकार आहे काय, मला तर काय याचा मेळच लागत नाही. बाया दिसली की पगाळच, जिथं जावं तिथं असंच करते. नुसतं मला म्हणतं चल खोमण्या चल खोमण्या पैसे आणायला. आणि जिथं गेलं घरी बाया दिसली एकटी की सारखं तसंच म्हणतं, मग गबसतं नुसतं. काय राव, पैसे आणायला न्यायला आलो तर आणि नुसती एक बाई दोन चार शब्द गोड बोलली की पगाळले लगेच. हे असलं असतं काय कुठं?
तुम्ही सांगता त्यात आम्ही राजी होऊ, तुम्ही काही काळजी करू नका.
होय.
हा, अजिबात काळजी.
सावकार, आपण पैसे न्यायला आलो होतो आणि तुम्ही हे काय बोलायला लागलात?
अरे सावकार मी आहे का तू आहे? सावकार कोण आहे? मी सावकार आहे. तुम्ही बोलत तसं करायचं. तू बाकी काय शहाणपणा करू नकोस, तू बाकी काय अकल चालू नको, कळलं का?
अहो साहेब, म्या देते तुमचे पैसे.
तुम्ही म्हणताल त्यात राजी. आता आता आपलं सारखं येणं जाणं चालू राहील, काही काळजी करू नका.
सावकार, आपण पैसे न्यायला आलो होतो आणि हे तुम्ही काय नवीनच लफडं गोळा केलं?
वय वय सावकार,
अरे तुला काय कळतंय, तुला काय कळणार आहे? चल चल बघू, चल तुला काय कळणार आहे येड्या, चल.
येत राहा सावकार.
हो हो, चालतंय चालतंय, काहीच अडचण नाही, सतत येत जाऊ, काय काही काळजी करू नका.
वय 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 वय
आता यावा का?
वय वय, येत जावा की.
हो हो नक्कीच, आता येणं जाणं चालूच राहील आपलं.
वय वय वय, कधी बी येत जा.
हो चालतंय, हो हो चालतंय, येतो.
वय वय.
नमस्कार मंडळी,
तुम्हाला तर माहितीच आहे आपलं चॅनल ॲक्टर Amol Garje. चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा,
चॅनलला कॉमेंट करा.
कोपऱ्यातील बेल पण वाजवा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.